नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पावट्याची भाजी. आता आपण पावट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आता आपण पहिले इथे तेल गरम करून घेणार आहोत. आपण इथे तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपल्या पळ्यासुद्धा लहान लहानच आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा तेल घेऊ शकता. तेलसुद्धा आता चांगला तापलेला आहे. आपण त्यामध्ये आता जिरं आणि मोहरी टाकून घेणार आहोत. जिरं घेतलेलं आहे आपण, सोबतच आपण इथे घेतलेली आहे मोहरी. यांच्यासोबतच आपण इथे थोडंसं हिंग घेतलेलं आहे, चिमूटभर. मोहरी आणि जिरं आपलं चांगलं तडतडलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेणार आहोत लसूण. लसूण आपण इथे बारीक ठेचून घेतलेलं आहे. लसूण आपला चांगला लाल होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जिरं मोहरी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही जिरं आणि मोहरी नाही टाकली तरी चालेल, पण जिरं मोहरी जर भाजीत टाकली तर भाजीला चांगली टेस्ट येऊन जाते, म्हणून आपण इथे जिरं मोहरी घेतलेली आहे. आता आपला लसूणसुद्धा चांगला तापलेला आहे, असं लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. नरम होईपर्यंत कांदा शिजवून घेणार आहोत आपण. आपण आता हा कांदा पूर्णपणे शिजवून घेऊयात. आपला आता कांदा सुद्धा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. इथे आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता आपण कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत. तो कांदा आणि टोमॅटोची एकदम ग्रेव्ही होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत, म्हणजे चांगली त्यांची ग्रेव्ही होईल. टोमॅटो आणि कांदा शिजेपर्यंत आपण म्हणजे चांगला नरम होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आपला इथे टोमॅटो आणि कांदा सुद्धा चांगला शिजवून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. ह्यामध्ये पहिले आपण घेणार आहोत हळद. हळद आपण चांगली आता मिक्स करून घेऊयात. आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घेणार आहोत.
इथे आपण घेतलेली आहे धणेपूड, हा आपला घरगुती आगरी मसाला. हे घेतलेले आपण काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण ह्यांना चांगले मिक्स करून घेऊयात. आपण इथे घेतलेले ते पावटे, पावटे चांगले सोलून घेतलेले आहेत आपण. आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाला करपायला नको म्हणून आपण पावट्यांमध्ये थोडासा पाणी ठेवला होता, नाहीतर मग सगळे मसाले लगेच करपून जातील. आपण इथे एक हा एक बटाटा बारीक घेत करून घेतलेला आहे, म्हणजे चांगलं सोलून वगैरे घेतलेला एक बटाटा. म्हणजे पावट्याच्या भाजीत बटाटा असेल तर चांगली टेस्ट येते अजून, म्हणून आपण इथे एक बटाटा घेतलेला आहे. आता आपण यांना चांगलं एकत्र मिक्स करून घेऊयात. भाजी आपण आता वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एका ताटात पाणी घेतलेलं आहे, ते आता आपण वाफेवर भाजी शिजवून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पहिले भाजी हळदीवर सुद्धा चांगली शिजवून घेऊ शकता आणि नंतर मसाला म्हणजे भाजी पावटे आणि बटाटा शिजल्याच्या नंतर तुम्ही त्या मसालासुद्धा टाकू शकता. पण आपण इथे आधीच मसाला वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला भाजी रस्सा नाही ठेवायचा आहे, आपल्याला भाजीची ग्रेव्ही करायची आहे. त्यामुळे आपण इथे आधीच मसाले टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जर रस्सा हवा असेल, जास्त माणसांसाठी जेवण बनवायचं असेल तर तुम्ही पहिले हळदीवर सुद्धा भाजी शिजवून घेऊ शकता आणि नंतर त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले घालू शकता. आता आपण ही भाजी पाच मिनिटांसाठी चांगली वाफेवर शिजवून घेणार आहोत. आता आपण ह्यावरचं झाकण काढून बघूयात आपली भाजी, म्हणजे आपल्याला त्यात थोडं पाणी टाकायला. आता आपण भाजीमध्ये थोडंसं हे गरम झालेलं म्हणजे वाफेवर जे पाणी ठेवलेलं आहे ते चांगलं तापलेलं आहे, ते पाणी आता आपण भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. जास्त जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता, पण आपण इथे थोडंच पाणी घेतलेलं आहे. आता आपण परत पाच ते दहा मिनिटांसाठी वाफेवर झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे आपली भाजी पूर्णपणे शिजून जाईल. वाफेवर झाकण ठेवायच्या आधी आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आपण हे घेतलेलं आहे यामध्ये चवीपुरतं मीठ.
आता आपण परत पाच मिनिटासाठी भाजी वाफेवर शिजवून घेऊयात. आता आपण भाजीवरचं झाकण काढून बघूयात आपली भाजी शिजलेली आहे का नाही ते. आपण आता भाजीवरचं झाकण काढलेलं आहे आणि आपली भाजी चांगली अशी शिजलेली आहे. एकदम जास्त रस्सासुद्धा नाही झालेला आणि एकदम जास्त सुकीसुद्धा भाजी झालेली नाही. आपण आपले पावटे शिजलेले आहेत का पाहूयात. आपले पावटेसुद्धा चांगले शिजलेले आहेत आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊयात. आपण इथे घेतलेला हा गरम मसाला आणि सोबतच आपण ह्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर आपण इथे भरपूर सारी घेतलेली आहे, कारण जास्त कोथिंबीर टाकल्यावर पावट्याच्या भाजीला म्हणजे पावट्याच्या भाजीत जर जास्त कोथिंबीर टाकली तर भाजीला चांगली टेस्टसुद्धा येते आणि दिसायलासुद्धा भाजी एकदम छान दिसते. पहा, आपली इथे चांगली सुंदर अशी पावट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. ही भाजी आपण जास्त करून गणपतीमध्ये वगैरे करतो. घरात जर एखादा कोणता चांगला सण असेल त्या दिवशी आपण ही पावट्याची भाजी आवर्जून करतो. आणि इथे आपली ही पावट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
Thank you.